नमस्कार, Sarika Cooking Recipe मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बघणार आहे खोबऱ्याची चटणी कशी बनवायची ते. ही व्यवस्थित पंधरा ते तीन आठवडे टिकते आणि ताटाला थोडीशी चटणी असेल ना तर दोन घास जास्त जातात, त्यासाठी आज बनवली होती खोबऱ्याची चटणी. चला तर मग तुम्हाला रेसिपी सांगते. इथे मी दोन खोबऱ्याच्या वाट्या घेतलेल्या आहेत. खोबऱ्याच्या वाट्या मी सर्वप्रथम आधी उन्हामध्ये थोड्याशा ठेवून ह्या व्यवस्थित पुसून घेतलेल्या आहेत. दुकानातून आणले की त्याला थोडीशी अशी काळसरपणा वगैरे असतो, तो व्यवस्थित पुसून घ्यायचा, मगच खोबऱ्याची चटणी करायला घ्यायची. इथे मी दोन गड्डे लसूण घेतलेला आहे, सेंदव मीठ घेतलेलं आहे, चमचाभर जिरे घेतलेले आहेत, थोडीशी बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे, जास्त तिखट नसते त्यामुळे मुलंही खातात आरामात, आणि थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे. आता खोबरं घेताना व्यवस्थित असं म्हणजे हे जी बघा काळसरपणा आहे त्या वाट्या मी घेतलेल्या आहेत. यात दोन प्रकार असतात खोबऱ्यातसुद्धा, एक लाल कलरचं असतं आणि एक असं काळसर पाटीचं असतं. ह्याला आमच्या इकडे काळ्या पाटीचं खोबरं म्हणतात, ते घेतलेलं आहे. हे थोडंसं असं गोडसर असतं व्यवस्थित, म्हणजे असं जास्त नारळ मोठं झाल्यावर हे खोबरं तयार होतं. आणि लाल वाटीचं कसं असतं, त्याचे नारळ कोवळे असतात, त्यामुळे ते खोबरं घ्यायचं नाही, त्याची चटणी व्यवस्थित होत नाही. याचे आता पातळ काप करून घेणार आहे दोन्ही वाट्यांचे अशा प्रकारे. इथे माझं आता खोबरं चिरून झालेलं आहे. मी इथं कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आता आपण सर्वप्रथम आधी जिरे भाजून घेणार आहे. जिरे असं थोडे लालसर होईपर्यंत भाजायचे, जास्त करपवायचे नाही. कढई चांगली तापली की जिरे पटकन भाजतात, ही काळजी घ्यायची, अजिबात करपवायचे नाही. एकसारखं असं उलतान हलवत राहायचं. आता हे जिरे मी काढून घेते. आपले छान असे जिरे भाजलेले आहेत, बघू शकताय. आता यामध्येच आपण थोडंसं असं खोबरं भाजून घेणार आहे. खोबरं पण जास्त आपल्याला करपवायचं नाही, असं लालसर होईपर्यंत भाजायचं आहे थोडं थोडं. ह्याला कोण कोण तळून घेऊन पण करतं, पण मुळातच खोबऱ्याला तेल भरपूर असतं, त्यामुळे तळून घेतलं की चटणी अशी ओलसर आणि तेलकट होते. त्यामुळे इथं आपण थोडंसं असं भाजूनच घेणार आहे. ही प्रवासाला सुद्धा नेण्यासाठी उत्तम चटणी अशी आहे. इकडे बघा, अशा प्रकारे भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे माझं भाजून झालेलं आहे, मी काढून घेतलं आहे ताटामध्ये. लसूण हा माझा थोडा ओलसर आहे, त्यामुळे मी इथं लसूण थोडासा असा गरम करून घेणार आहे. आणि हे गरम के केल्यानंतर सगळं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे, मगच आपण मिक्सरला हे बारीक करून घेणार आहे. हे बघा, मी जास्त असं लसूण काय म्हणजे करपवला वगैरे नाही, नुसता असा गरम करून घेतलेला आहे, ते सुद्धा काढून घेतलेलं आहे.
यामध्ये आता आपण दोन चमचे तेल घालणार आहे, ते पण कढीपत्ता तळण्यासाठी. हा हे तेल आपण परत वापरणार नाही, फक्त कढीपत्ता तळण्यासाठीच मी इथं तेल घातलेलं आहे. कढीपत्ता पण आपण असा चिवड्याला तळतो तसा तळून घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित असा त्याचा ओलावा राहणार नाही ही काळजी घ्यायची, तरच आपली चटणी व्यवस्थित म्हणजे टिकते पंधरा ते तीन आठवडे. हे बघू शकताय मी अशा प्रकारे तळून घेतलेला आहे. हा व्यवस्थित आपण हाताने चोळला तरी असा व्यवस्थित पूर्णपणे चुरा झाला पाहिजे. अशा प्रकारे कढीपत्ता आपल्याला इथे तळून घ्यायचा आहे. बघू शकताय अशा प्रकारे मी तळून घेतलेला आहे. इथे आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण सगळं असं व्यवस्थित बारीक करून घेणार आहे. बारीक करताना सुद्धा असं एकदम मिक्सर फिरवायचा नाही, थोडा थोडा असा आपण फिरवायचा आहे, म्हणजे आपली चटणी जास्त बारीक करायची नाही आहे. इथे आपल्याला चटणी दरदरी करून घ्यायची आहे, ही काळजी घ्यायची, नाहीतर तुम्ही एकदम बारीक केला की त्याला एकदम असं तेल सुटेल खोबऱ्याला आणि एकदम बारीक होईल चटणी. इथे आता तुम्हाला दाखवते मी कशा प्रकारे करायची आहे. आणि ही आपण चटणी करताना म्हणजे थोडी त्यातली अशी काढून बाजूला ठेवतो वर्षभरासाठी, ती चटणी मी घेतलेली आहे, म्हणजे यात मीठ वगैरे घातलेलं नसतं. तुम्हाला दाखवते मिक्सर कसा फिरवायचा तो. थोडं थोडं असं फिरवून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे आपली चटणी व्यवस्थित बारीक होईल. हे बघू शकताय अशी बारीक होते. अजून थोडंसं आपण याला फिरवून घेणार आहे, म्हणजे थोडं थोडे जे खोबरे राहिले ते व्यवस्थित बारीक होईल. अशा प्रकारे तुम्ही चटणी केला की व्यवस्थित अशी पंधरा ते तीन आठवडे राहते. आणि भरणीत भरताना सुद्धा तुम्ही एखाद्या काचेच्या भरणीत भरून ठेवा. चटणी मी व्यवस्थित थंड करून घेतलेली आहे, मगच भरणीत भरत आहे. इथे मी चिनी मातीची भरणी घेतलेली आहे, जी डायनिंग टेबलवर ठेवतात ती घेतलेली आहे, म्हणजे रोजच्या खाण्यात येईल यासाठी. हे बघा अशा प्रकारे यामध्ये आपण भरून स्टोअर करून ठेवायचे आहे. एवढी माझी चटणी झालेली आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Sarika Cooking Recipe पाहत राहा. धन्यवाद.